यानंतर संगमनेरला जाणार आहोत. संगमनेर शहरालगत असलेल्या ghulewadi गावामध्ये hari naam saptah दरम्यान वाद निर्माण झाला होता आणि दरम्यान गोंधळ घालणाऱ्या आठ ते दहा जणांवरती गुन्हा दाखल झाला होता. मात्र त्यानंतर संग्राम महाराज भंडारे यांनी सोशल मीडियाद्वारे आम्हाला nathuram godse व्हावं लागेल अशी धमकी balasaheb thorat यांना दिली होती आणि या धमकीचे पडसाद शहरातच नाही तर राज्यभरात उमटलेत आणि इथे sadbhavana morcha आज काढण्यात येतोय. आपले प्रतिनिधी नितीन ओझा या मोर्चाबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. नितीन,
निश्चितच जर पाहिलं तर संग्राम भंडारे यांनी जे वादग्रस्त वक्तव्य धमकी दिली होती त्या निषेधार्थ आज sangamner शहरात सद्भावना शांती मोर्चा काढला जातोय. आता मी त्याच ठिकाणी आहे. या ठिकाणी मोर्चा आता सुरुवात होते पुढच्या पाच मिनिटात. balasaheb thorat यांचं संपर्क कार्यालय यशोधन या ठिकाणाहून हा मोर्चा निघेल आणि या ठिकाणाहून हा मोर्चा प्रांत कार्यालयावर जाणार आहे. एकूणच जर पाहिलं तर संग्राम भंडारे यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज हा शांती मार्च काढला जातो. यात अनेक जण तालुक्यातून या ठिकाणी या निषेध मोर्चात सहभागी झालेले आहेत. संग्राम भंडारे यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा दिल्या जात आहेत. आपण काही कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय मागणी आहे तुमची?
आज ते sangamner तालुक्यामध्ये दोन दिवसापूर्वी जे झालं आहे, आठ दिवसापूर्वी आपल्या संग्राम भंडारे कीर्तन झालं, त्यांच्या समाजा समाजामध्ये त्यांनी भांडणं लावण्याचा जे काही प्रयत्न केला आहे, आज इथं बंधुभावाचं वातावरण आमचे लोकनेते balasaheb thorat यांनी संगमनेरमध्ये आतापर्यंत टिकून ठेवलेलं आहे. हे कोणीतरी बाहेरून येणार, यांना कोणीतरी पाकिट देणार, सुपाऱ्यानो हे बोलणार, इथलं बंधुभावाचं वातावरण हे बिघडण्याचा प्रयत्न करू राहिले. हे sangamner लोकांना, हे जन, जनतेला काही पटलेलं नाही.
निश्चितच जर पाहिलं तर पुढच्या काही वेळात हा मोर्चा सुरू होईल. यामध्ये स्वतः balasaheb thorat, पदवीधरचे आमदार सत्यजित तांबे, जयश्री थोरात, डॉक्टर सुधीर तांबे यासह अनेक पदाधिकारी आणि तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले.
नक्कीच. आणि त्या व्यतिरिक्त आणखीन कोणकोणत्या संघटना याच्यात सहभागी होत आहेत? कारण mahavikas aghadi तर यामध्ये आहेच, या व्यतिरिक्त आणखीन कोणकोणत्या संघटना सामील होणार आहेत? तर संगमनेरमध्ये भव्य sadbhavana morcha होतोय. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. आणि आपण त्याचीच दृश्य बघतोय, मोर्चाला सुरुवात झालेली आहे, याचेही वेळोवेळी अपडेट्स आपण घेत राहू.